मित्रांनो नमस्कार, आपण सध्या आहोत चाळीसगावच्या घाटामध्ये. तर तुम्ही छत्रपती संभाजीनगर, कन्नड, चाळीसगाव या मार्गे जर मालेगावला जाणार असाल तर जेवण कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. तर मित्रांनो, आपण साधारण साडेतीन तासाचा प्रवास करत छत्रपती संभाजीनगरहून मालेगावला आलेलो आहोत. तर आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत. ग्रँड प्रभू हे हॉटेल आहे मित्रांनो, मुंगसे गावाजवळ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी भूषण मोरे, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपलं स्वागत आहे.
आपला परिचय द्या.
आपलं हॉटेल हे सकाळी सात वाजेपासून चालू होतं. सात वाजेपासून आपल्याकडे नाश्ता मिळतो, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, त्याच्यानंतर संध्याकाळचा नाश्ता, त्याच्यानंतर रात्रीचं जेवण, सगळ्या प्रकारचं जेवण, सगळ्या प्रकारचा नाश्ता आपल्याकडे भेटतो. आपण बघायला गेलो सकाळी सात वाजेपासून नाश्त्यामध्ये सगळ्या प्रकारचा प्युअर व्हेजमध्ये तुम्ही कुठलाही प्रकार सांगा, सगळ्या प्रकारचा नाश्ता आपल्याकडे मिळणार. त्याच्यामध्ये झालं पुरी भाजी झालं, मिसळपाव झालं, वेगवेगळ्या प्रकारचे पराठे झाले, साऊथ इंडियनमध्ये मसाला डोसा झाला, इडली, मेदूवडा, असे सगळ्या प्रकारचा नाश्ता आपल्याकडे मिळतो. त्याच्यानंतर अकरा वाजेपासून आपल्याकडे जेवण मिळतं.
बरं,
जेवणामध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारचे डिशेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आता मालेगाव हे शहर खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे इथे बरेच जण काही ना काही कामानिमित्त येतात आणि महामार्गावर सुद्धा आहे, म्हणजे मुंबई आग्रा महामार्ग, आणि इकडे छत्रपती संभाजीनगरकडून सुद्धा इथे येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो,
तर त्या दृष्टीनं आपल्या हॉटेलमध्ये काय काय जेवण वेगळं आहे आपल्याकडे, म्हणजे खास व्हेज खवय्यांसाठी?
खास व्हेज खवय्यांसाठी जर आपण पाहायला गेलं तर आपल्याकडचे वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही प्रकारचं जेवण असो, कुठल्याही प्रकारचं फूड असो, हे अतिशय सुंदर पद्धतीने बनवलं जातं. म्हणजे त्याची प्युअरिटी मेंटेन केली जाते, प्रत्येक गोष्ट स्वच्छतेने आणि त्याला लागणारं जे मटेरियल असतं ते तितकंच प्युअर वापरलं जातं. त्याच्यामुळे जे ग्राहक आहेत आमचे, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची शंभर टक्के खात्री आम्ही देतो. तसेच आपल्याकडे रस्त्याने जर प्रवास करत असताना बऱ्याच वेळेस आपल्याला अडचण येते ती म्हणजे वॉशरूमची. तर आपल्याकडे खूप स्वच्छ, अतिस्वच्छ असे वॉशरूम बनवलेले आहेत आपण, तर त्याचासुद्धा लाभ ग्राहकांना होतो. आणि तसेच रस्त्याने जर आपण प्रवास करतोय तर आपल्याला वेळेचं पण कमी असते, तर आम्ही अतिजलद सुविधासुद्धा म्हणजे अतिजलद सेवा, अतिजलद जेवण टेबलपर्यंत कसं जाईल याच्यावर सुद्धा आम्ही नेहमी काम करत असतो. त्याच्यामुळेच आमच्या ग्राहकांना कुठल्याही प्रकारची अडचण न येणे हाच आमचा अजेंडा आहे.
आपल्यासमोर वेगवेगळ्या थाळ्या आहेत, यातले एक दोन वेगळ्या युनिक डिश कुठल्या आहेत, म्हणजे ज्या ग्राहकांना लगेच तुम्हाला ऑर्डर करता येईल इथे आल्यानंतर?
हम्म. ग्राहकांना तसं काही नाही, तुम्ही इथे आल्यानंतर कुठल्याही प्रकारचा ऑर्डर करू शकतात. सकाळी जर तुम्ही आला तर नाश्त्यामध्ये तुम्ही काही सांगू शकतात. दुपारी जर आला तर चायनीजमधून कुठल्याही प्रकारचं तुम्ही स्टार्टर घेऊ शकतात, तंदूरमधून कुठल्याही प्रकारचा तुम्ही स्टार्टर घेऊ शकतात. तसेच जेवणामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचे ऑर्डर करू शकतात. असं काही नाही, कुठलीही ऑर्डर करा, तुम्हाला पाच दहा मिनिटात जेवण तुमच्या टेबलवर असणार आहे. तर त्याच्यात काही वेगळेपणा जर आपण बघायला गेलो, आपण आता ही बघतोय ही मलाई चीज पनीर टिक्का आहे हा.
तर मलाई चीज पनीर टिक्का असं आहे, त्याचा कलर बघा तुम्हाला व्हाईट कलरचा असेल तो मलाई चीज आणि पनीर तर मेन त्याचा पार्ट आहे. तर अशा दोन तीन गोष्टी मिळून हा बनवलेला आहे. तर हा खास आपण लहान मुलांसाठी, लहान मुलांची जी गरज आहे ती लक्षात घेऊन आपण हा मलाई चीज पनीर टिक्का बनवलेला आहे. हा बनवण्याचं कारण असं की जे तंदूरमधून बाकीचे जे स्टार्टर बनतात ते चटपटीत असतात, थोडेसे तिखट असतात किंवा मग एखादा अजिबात तिखट चालत नाही असा माणूस असेल त्याला ते चालत नाही, ते खाऊ शकत नाही. लहान मुलांना ते दिसायला खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे खावं असं वाटतं, पण ते तिखट असल्यामुळे किंवा जास्त चटपटीत असल्यामुळे ते खाऊ शकत नाही. तर त्यांच्यासाठी आपण हा मलाई चीज पनीर टिक्का आपण आणलेला आहे. तर आजपर्यंत म्हणजे बऱ्याच ज्या फॅमिलीसोबत लहान मुलगा आहे तो पनीर खाऊ शकतो, तर त्या प्रत्येक टेबलला हा मलाई चीज पनीर टिक्काची ऑर्डर असते आणि त्याची चवसुद्धा खूप सुंदर आहे. जेवण झाल्यानंतर ग्राहक म्हणजे त्या मुलाचे आई वडील आम्हाला सांगून जातात की मलाई चीज पनीर टिक्का जो आहे तो खूप छान बनलेला होता आणि आमच्या मुलाने तो पूर्ण खाल्ला. आणि बाकीचं तर आपल्याकडे चायनीजमधले स्टार्टर आहे, लेमन पनीर आहे, लिंबू आणि चायनीजचे सॉसेस वगैरे बनवून आणि ते आयटम बनवलेला आहे. तर त्याची चव अशी आंबट आणि तिखट दोघं चव लागतात, त्याच्यामुळे खायला मजा येते.
बरं.
तर ती तुम्ही खाऊ शकतात. बाकीचं इकडे जर बघायला गेलं तर पनीर पटियाला आहे, हा व्हेज मराठा आहे, ही दाल पालक आहे. दाल पालक वास्तविक पाहायला गेलं तर आजकाल कुठे मिळत नाही, कारण हा दाल पालक खूप अतिशय कॉमन आयटम आहे, पण तो पूर्वीच्या काळात प्रत्येक ढाब्यांवर भेटत असायचा. आजकाल कोणी ठेवत नाही किंवा मग कोणी बनवत नाही. तर हा दाल पालक सुद्धा आपल्याकडे अतिशय सुंदर पद्धतीने बनवला जातो आणि त्याची चवही तितकीच सुंदर असते.
बरं. तर मी हॉटेलमध्ये आल्यानंतर मला काही जण म्हणजे एक जोडपं बसलेलं होतं, ते चहासोबत हे भजे खात होते.
अच्छा,
म्हणजे हे चित्र मी पहिल्यांदाच बघितलं.
हो, बरं
आता चहासोबत सातारा भागात गेल्यानंतर लोक पोळी खातात, म्हणजे चपाती खातात, तर भजे मी कधीच ऐकलं नव्हतं की चहा चहामध्ये ते बुडवून भजे खात आहेत.
बरं, हं, हं.
काय वेगळं पण यायचा काही त्रास वगैरे होत नाही का?
हं, हं. नाही, त्रास तर शंभर टक्के नाही होऊ शकत. तुम्ही कशासोबत काहीही खा, त्रास तुम्हाला होणार नाही कुठल्याही गोष्टीचा, याची मला खात्री आहे. तर चहाबरोबर कांदा भजी खाण्याचं कारण असं, तर आमचे जे रेग्युलर गेस्ट आहेत, रेग्युलर ग्राहक आहेत, ते शंभर टक्के चहासोबत संध्याकाळी जर आपल्या हॉटेलला भेट दिली तर चहासोबत कांदा भजी शंभर टक्के ते घेणार, कारण ती कांदा भजी तितकी प्युअर बनलेली आहे, त्याच्यात त्रास होण्यासारखं काहीच नाही आहे.
बरं,
एक बेसन आहे, कांदा आहे आणि धना वगैरे असे ऑथेंटिक मसाले आहेत, म्हणजे ते मसाले लागणार पण नाहीत. फक्त कांदा आणि बेसनची जी चव असते अशी कुरकुरीत ती बनवलेली असते. तुम्ही ब्रेड बटर, टोस्ट, बिस्किट हे सगळं खाण्यापेक्षा तुम्ही चहासोबत एकदा कांदा भजी ट्राय करा, नक्कीच तुम्हाला पण आवडेल आणि त्यांच्यासारखेच तुम्ही सुद्धा ती ऑर्डर करणार परत.
नक्कीच. तर मित्रांनो, तुम्ही जर या भागात आलात तर या कांदा भजी आणि चहाचा आस्वाद जरूर घ्या. आणि यासोबतच मित्रांनो इथे नाश्त्यासोबतच जेवणाचे सुद्धा वेगवेगळे पदार्थ आहेत. तर मालेगावमध्ये दररोज हजारो लोक येतात, काही ना काही कामानिमित्त इथून प्रवास करतात, तर त्यांना समजत नाही की आपण जेवण कुठे करावं. तर मित्रांनो, हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये तुम्ही अवश्य जेवण करा. विशेष म्हणजे तुम्ही जर गुगलवर गेलात आणि hotel grand prabhu नाव जर सर्च केलं तर अनेकांचे चांगले रिव्ह्यू आहेत. म्हणजे बरेच जण इथे जेवण करून त्या ठिकाणी अ, चांगले कॉमेंट करतायत आणि चांगला रिव्ह्यू देत आहेत. तर अतिशय खात्रीशीर हॉटेल आहे. विशेष म्हणजे मराठी तरुणांचाही हॉटेल आहे. त्यांचा या ठिकाणी कांद्याचा सुद्धा मोठा व्यापार आहे, तुम्हाला समोर दिसत असेल. या ठिकाणी तुम्हाला कांदेसुद्धा मिळू शकतात. म्हणजे जे बाहेरगावी जातात त्यांना इथून कांदे नेण्याची सुद्धा संधी त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉल करून इथे येऊ शकता. धन्यवाद.